त्यांचा दाखला मिळत नाही, कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, व्हॅलिडिटी मिळत नाही. पण आता आपण निर्णय घेतला, या राज्यामध्ये कुठलाही मुलगा शाळेचा दाखला, कुठलंही domicile certificate, caste certificate, income certificate काढण्याकरता गेला, 1 रुपयाचा एक स्टॅम्प पेपर लागणार नाही, 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर सुद्धा लागणार नाही. हाही आपण निर्णय घेतला. आपण या ठिकाणी भावकीची जमीन 200 रुपयात मोजून द्यायची, भावकीचे रजिस्ट्रेशन 500 रुपयात करून द्यायचे. आणि सर्वात महत्वाचा जो तुकडेबंदी कायदा आपण हटवलेला आहे, या तुकडेबंदी कायद्याने जाफराबाद मधले जवळपास 50% शहर, जेव्हा आम्ही प्रॉपर्टी कार्ड वाटप करू, जेव्हा या जाफराबाद शहरामध्ये आम्ही त्याचं प्रॉपर्टी कार्ड वाटप करू, तेव्हा तुकडेबंदी कायद्याचे बंधन हटवून सर्वांना स्वामित्व मिळालं पाहिजे, प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे, याचंही आम्ही काम करणार आहे. आम्ही जाफराबाद शहराचा ड्रोन सर्वे करून या प्रत्येक घरांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. एवढंच नाही तर आपल्या सरकारने आता निर्णय घेतला आहे की आमदाराच्या अध्यक्षतेखाली, कल्याण काळे साहेब, आमदाराच्या अध्यक्षतेखाली आता पांदन रस्त्याची समिती आम्ही करतोय. आणि पांदन रस्ते असे करणार आहेत जे सिंगल डॉटेड आहे, डबल डॉटेड आहे, EDO साहेब, हे सर्व रस्ते सिंगल डॉटेड, डबल डॉटेड रस्ते मोजून काढायचे आहेत. दोन्ही बाजूला झाडं लावायचे आहे, म्हणजे त्याची बाउंड्री फिक्स करताना दगडाने फिक्स नाही करायची, दोन्ही बाजूला झाडं लावत न्यायचे. म्हणजे झाडांनी बाउंड्री फिक्स झाल्यानंतर मग संतोष दानवे साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे, ते सचिव तहसीलदार राहणार आहे, आमचा मोजणी अधिकारी त्यामध्ये मेंबर राहणार आहे, आमचा कार्यकारी अभियंता PWDचा त्या ठिकाणी मेंबर राहणार आहे. आणि या राज्यातले पुढच्या 5 वर्षामध्ये संतोष दानवेच्या अध्यक्षतेखाली जी समिती होईल, एकही पांदन रस्ता हा कच्चा राहणार नाही, तो पक्का झाल्याशिवाय राहणार नाही. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केली आहे की या राज्यामध्ये एखादा मोठा रस्ता झाला नाही चालेल, पण या राज्यामधले संपूर्ण शेतकऱ्याच्या शेतातला रस्ता झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतातला रस्ता पक्का असेल, शेतकऱ्याला 12 तास जर वीज असेल आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असेल, हा शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी एवढंच सांगेल, मला अनेक गोष्टी सांगायच्या, पण रावसाहेब तुमच्या समोर काय भाषण द्यायचं? खरं तर तुम्ही आमच्याला शिकवणार आहे सर्व, त्यामुळे तुमच्यानंतर माझं भाषण काही योग्य नव्हतं, पण मंत्री म्हणून तुम्ही मला ती संधी दिली. मी तुम्हाला एवढंच सांगतो कल्याणजी, रावसाहेबामध्ये जी क्षमता आहे ना, आमच्या पुरामध्ये नाही.
ते आताही 35 वर्षाचे तरुण आहेत, आताही ते इतके तरुण आहेत ना कधी त्यांची तब्येत खराब होत ना ते कधी थकत. मी काल रात्री 2:30 वाजेपर्यंत आम्ही बोलत बसलो आणि माझ्यापूर्वी 6 वाजता तयार होऊन बसले होते. म्हणजे रावसाहेब असं एक रसायन आहे, जे रसायन हे आपल्या मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या विकासाचं एक महत्त्वाचं रसायन म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेबांमध्ये जे विजन आहे, कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजी, मला या गोष्टीचा अभिमान आहे की देशाचे पंतप्रधानाकडे जेव्हा रावसाहेब जातात तेव्हा प्रधानमंत्री मोदीजी सुद्धा रावसाहेबांसोबत 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट बसून त्यांनी दिलेला प्रत्येक कागदावर निर्णय करतात. एवढी क्षमता या देशामध्ये माननीय रावसाहेबांची आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत क्षमतावान नेतृत्व रावसाहेब दानवेजी आहेत. आणि खऱ्या अर्थाने कल्याण काळेजींनी आता आपलं काम चालू केलं आहे, 1.25 वर्ष झालं आहे, तेही काम करतात आहे. शेवटी आम्ही सर्व विकासाचे काम करणार. एकदा व्यक्ती निवडून आल्यानंतर तो कोणा एका पक्षाचा नाही आहे, तो सर्वांकरता आहे. निवडणुकीकरता पक्ष आहे, पण पक्षामध्ये निवडून आल्यानंतर मात्र आपापल्या पद्धतीने आपापला विकास करण्याची त्या ठिकाणी आपली पद्धती आहे. आणि कल्याण काळेजी, तुम्ही चिंता करू नका, रावसाहेब कुठं जातात, कुठल्या कामावर जातात. तुम्ही जेवढी रावसाहेबांची साथ घ्याल तेवढा जास्त विकास तुमच्या मतदारसंघाचा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रावसाहेब तुम्हाला कुठून काय सांगतील आणि कुठलं काय आणून देतील, त्यामुळे तुम्ही रोज रात्री बसत जा दोघं. मला तुमच्या दोघांना हा सल्ला द्यायचा, हे तुम्हाला सल्ला देऊ शकत नाही, सल्ला देण्याची माझी हिंमतही नाही. माझी दोघांना विनंती आहे, तुम्ही दोघं एकत्र बसले ना, ना बातमी हो. आणि जी गाडी आहे ना दिल्लीची, तुम्ही दिल्लीमध्ये जेव्हा असता तेव्हा रावसाहेबाला तुम्ही मोदीजीकडे सर्वकडे घेऊन फिरा. तुम्हाला जेवढे प्रोजेक्ट पाहिजे काळेजी तेवढे रावसाहेब तुम्हाला त्या ठिकाणी आणून देतील. कारण रावसाहेबामध्ये खरंच क्षमता आहे. मला कधी कधी दिल्लीला रावसाहेबांना घेऊन जावं लागतं. आणि त्यामुळे आता 5 वर्ष काही निवडणुका नाहीत आहे, जेव्हा व्हायचं तेव्हा होऊ. आणि आता तर काही कोणी कोणाचं परमनंट नाहीच आहे. रोज तुम्हाला भूकंप दिसत आहे, रोज भूकंप. आणि आमच्या नगराध्यक्ष तुम्ही काळजी करूच नका. महाराष्ट्रात रावसाहेबांनी सांगितलं काळजी करू नका, कल्याण काळेंनी सांगितलं काळजी करू नका, मी सांगतो काळजी करू नका, संतोष दानवे सांगितलं काळजी करू नका. आता याच्यापेक्षा कोणती सर्टिफिकेट पाहिजे? तुम्ही सांगाल ते काम आम्ही करू. कारण महसूल मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, सर्व समाजाला, सर्व.